खूप लोकांना ही भीती आहे, हा एक फोबिया आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, की एवढे विद्यार्थी आहेत, एवढे सगळेजण फॉर्म भरतायत, एवढे सगळेजण एक्झाम देणार आहेत आणि त्याच्यातही पुढे जाऊन ही भीती वाढण्याचं कारण हे की एवढे एवढे विद्यार्थी या या अकॅडमीला आहेत, या या अकॅडमीच्या शिक्षकांनी सांगितलं की आमच्याकडे टेस्ट सिरीजला एवढे एवढे ॲडमिशन्स झालेत, आमच्याकडे म्हणजे हायेस्ट स्कोरर जो आहे तो हा म्हणजे इतके स्कोर इतका स्कोर जो आहे तो मुलांनी केला, आमच्याकडच्या टॉपरचे मार्क्स हे आहेत. आणि मग आपल्याला एक भीती वाटायला लागते की यार या सगळ्यामध्ये मी कुठे आहे, म्हणजे यांच्याकडे कोचिंग पण आहे, यांच्याकडे यांनी टेस्ट टेस्ट सिरीज पण लावली आहे, यांच्याकडे तर असे स्टुडंट आहेत की यांचा स्कोर एवढा चांगला येतो आहे, म्हणजे अगदी सत्तर पंच्याहत्तर मार्क्स मुलं टेस्ट सिरीजमध्येच घेतात, मला तर इथे पस्तीस पण क्रॉस होत नाही आहेत, माझा निभाव कसा लागणार. लक्षात ठेवा की प्रत्येक वेळी जसं दिसतं तसं असतंच असं नाही. क्राऊडची भीती बाळगून चालेल. लक्षात ठेवा की त्याच क्राऊडमध्ये कोणीतरी एक असाही असेल ज्याला कसलंही म्हणजे स्टडीवाला बॅकग्राऊंड नाही आहे, घरामध्ये कोणीही शिकलेलं नाही आहे, अतिशय खेडेगावातून आलेला स्टुडंट आहे, ज्याच्या घरी एक वेळच्या अन्नाची सुद्धा परवड म्हणजे तिथे खाणंपिणं सुद्धा नीट मिळत नाही आहे, पण तो विद्यार्थी या एक्झाममध्ये चमकून जाईल फक्त आत्मविश्वासाच्या जोरावरती आणि त्याच्या प्रचंड मेहनतीच्या जोरावरती. मग तो एक मी का असू नये? आणि नेहमी लक्षात ठेवा, कोणाला तरी हरवण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न कराल तर तुम्ही कधीच जिंकणार नाही, पण ज्यावेळेला तुम्ही स्वतःच्या विजयासाठी धडपडत असाल त्या दिवशी निश्चितपणे विजय तुमचा असेल. तुम्ही तुमचे तुमचे प्रयत्न करायला पाहिजेत, ना की मी याला खेचेन त्याला खेचेन, याचा अभ्यास नाही झाला पाहिजे त्याचा अभ्यास नाही झाला पाहिजे, असल्या गोष्टीत तर पडूच नका.